नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे तुमच्याकरिता. पेन्शनमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर काय आहे सविस्तर शासन वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पहिल्यांदा आला असाल तर पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासकीय सेवेतून निवृत्त पेन्शनधारकासंदर्भात दिनांक 16 जानेवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरचा शासन निर्णय हा दिनांक 1 जानेवारी 24 पासून लागू करण्यात आलेला आहे. वय वर्ष 80 व त्यावरील राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित करण्यात आलेल्या मूळ निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात वाढ ही दिनांक 1 जानेवारी 2019 पासून सुधारित करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार असा आदेश देण्यात येत आहे की 1 जानेवारी 2024 पासून निवृत्ती वेतनधारकाचे वय व त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनामध्ये करण्यात आलेली सुधारित वाढ याप्रमाणे आहे. वय वर्षे 80 ते 85 असेल तर 20% वाढ, 85 ते 90 वर्षे असेल तर 30% वाढ, 90 ते 95 वर्ष असेल तर 40% वाढ, 95 ते 100 वर्ष असेल तर 50% वाढ आणि 100 वर्षापेक्षा अधिक असेल तर 100% वाढ. अशा प्रकारे हे निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुधारित दरानुसार निवृत्ती वेतनाची रक्कम अनुज्ञेय राहणार आहे. तसेच या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी यांची राहील. या संदर्भात शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही पाहू शकता, वाचू शकता. यानंतर काही जर शंका असतील तर कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला थांबवूया आणि परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.